हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठमोळी बासुंदी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, आपण दूध ठेवलेलं आहे. आपण 2 लिटर दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घेतलेलं आहे, गोकुळ. बघा, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खवा किंवा पेढे बासुंदीमध्ये काहीही घालायची गरज नाही. फक्त उकळीवरती बासुंदी तयार करायची आपल्याला. बघा, चांगली उकळ काढल्यावरती त्याला अशी चांगली साय आली पाहिजे, वरती मलई आली पाहिजे. बघा, चांगल्या उकळीवरती, फक्त उकळीवरती आपल्याला बासुंदी तयार करायची आहे. त्याच्यामध्ये कोणताही खवा घालायचा नाही आहे आणि ती पण घट्ट आणि दाटसर बासुंदी तयार करायची आहे. बघा, छान आपण बासुंदीला उकळी आणूया. चांगलं दूध गरम करून घेऊया. चांगली दाटसर बासुंदी आपली, दूध आपलं चांगलं झालेलं आहे, वरती खूप मलई आलेली आहे. तर आता एक वाटी आपण त्यामध्ये साखर घालूया. जेव्हा खूप असं घट्ट होतं ना दूध, तोपर्यंत त्याला चांगलं उकळू द्यायचं, चांगलं आटवायचं आणि त्याच्यानंतरच साखर आपण घातली आहे. बघा, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत, ते थोडे क्रश करायचे आणि ते बासुंदीमध्ये घालायचे. त्यानंतर हे बेदाणे आहेत ते घालायचे. नंतर वेलची पूड आहे ती आपण घालूया पाव चमचा. बघा कशी हे सगळं जिन्नस टाकल्यानंतर अशी चांगली उकळी येऊ द्यायची. बघा कशी मलई आपली वरती आली, खूप दाटसर आणि घट्ट अशी आपली बासुंदी तयार आहे. बघा, तर आता आपण सर्विंग बाऊलमध्ये मी तुम्हाला आता बासुंदी काढून दाखवते. बघा किती मलई आलेली आहे. आहा, खूप घट्ट आणि दाटसर झालेली आहे आपली बासुंदी. बघा, खाण्यासारखी झालेली आहे. आहा, मस्त. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.